नमस्कार शेतकरी मित्रांनो, दररोजप्रमाणे आज पण आलो आपण पांढुर्ली मार्केट येथे. बघूया आजचा बाजारभाव. आजची आवकचा विचार करता कालची एवढीच आवक आहे. बघूया आजचा बाजारभाव. नमस्कार.
नमस्कार.
आजचा काय बाजारभाव आहे?
आजचे बाजारभाव आहेत 400, 450 रुपये. एखादा वक्कल 500 रुपये गेलेले आहे. पण जरा थोडेसे पुढं विक्र्या कमी झालेल्या आहेत. जयपूर वगैरे ते दिल्ली सगळीकडे बाजार डाऊन आहेत. साधारणतः एक 20 रुपयापासून तर 25 रुपयापर्यंत पुढच्या मार्केटला विकतंय. त्याच्यामुळं मग आज थोडेसे जरा बाजार डाऊन आहेत. पुढच्या मार्केट जरा थोडे थंडवल्यात आणि इथं पण आज जरा थोडंसं ऊन दिसते. माल थोडा ओढून आलेला आहे. थंडी कमी पडली का माल जास्त येतो. त्या हिशोबाने बाजार वर खाली चालू आहे. 400 ते 450 रुपये आजची रेंज, तशी खरी रेंज आहे.
आणि शाहू?
साऊ आता काय साऊ दिसलंच नाही मला अजून मार्केटमध्ये, पण तरी हीच रेंज असेल. चांगल्या मालाला तीच रेंज आहे.
एकंदरीत ही बाजार स्टेबल राहील का नाही?
आता तसं एकंदरीत बाजार स्टेबल राहिला पाहिजे नाही, पण त्याच्यात गंमत अशी आहे, गुजरात आणि जर MP वाढलं 4, 5, 6 दिवसात तर थोडेसे डाऊन होतील, नाही ते बाजार स्टेबल राहतील.
धन्यवाद.
धन्यवाद.
किती, कुठून आले?
वडगाव पिंगळा.
कोणती व्हरायटी?
108.
108. कितवा तोडा आहे?
शेवट आज उपटखोडा आहे.
पटकन.
हा, आता म्हणजे खुडून आणले आणि लगेच आज घरी घरी बी लागले उपटायला. हा, याचं शेवटचं नाव ठेवलं आम्ही उपटखोडा.
शेवटचं.
200 रुपयांना मागातले.
हा.
चाललंय आमचं, बघू. मजुरी जरी भेटली तरी लय झालं.
बाकी मग चांगला माल काय भावात गेला आता?
चांगला माल गेला 400, 450, 500, 550, 700 पर्यंत विकलं मग.
सीझन कसा गेला?
सीझन यावर्षी फेल गेला पूर्ण.
पण तुम्ही 400-500 गेला तरी सीझन फेल कसं काय?
फेलच गेला समजायचं. शेवटच्या बाजार भेटली 100-200 जाळायला, 300-400 जाळायला, तेव्हा काय हा.
शेतकरी मरून जातील ना भाऊ अशा.
भाऊ, लय पैसे झाले बरं का, 3 एक लाख रुपये झाले त्यांना, तरी म्हणते काय नाही झालं, फेल गेला.
1.25 लाख रुपये खर्च झाला आणि 3 लाख रुपये उत्पन्न झाले.
नाही, पण काही काहींना काहीच नाही घडलं. आता आमचे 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 लवकर होते, आमचा लागवड नाही फिटला. मग आमचे आमचे एवढे 100, 150, 200 मध्ये गेले.
झाले पैसे. आम्हाला तसेच मग 4.5 लाख रुपये झाले.
200, 250.
3 बिघ्यामध्ये 4.5 लाख रुपये झाले. 1.25 लाख रुपये खर्च होईल आता.
नाही पेक्षा बरं आहे.
ओय आप्पा, चांगले पैसे झाले.
आजचा काय बाजार भाव?
बाजारभाव आहे 4 रुपये, 4.5 रुपये, 5 रुपये. माल बघून. नवीन माल 5 रुपये आहे कलर.
आणि मीडियम?
म्हणजे माल 2 पासून 2, 2.25, 2.5, 3 रुपये.
शाहू?
शाहू 5, 5.5, 6.
गोल्टी?
गोल्टी 100 ते 200. हलकी भारी गोल्टी येऊ राहिली.
बाजार वाढतील की नाही?
नाही, आता बाजार हीच राहील. शक्यतो अजून कमी होऊ शकतो, कारण बाकीचे लोकल ठिकाणी चालू होऊ राहिले. लोडर लोक पण जाऊ राहिले एक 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 एक.
देने का बोल.
25 किलो.
काय 25 किलो? ये 24 किलो माल बहुत बढ़िया है. जाय ना 4.5ला.
501 रुपये माहिती का?
4.5.
प्रवीण गेला का निघून चालला निघून तो का तिथे गाडीवर? मी नंबर देतो की 9284.
यार माणूस 4.5 कमी नाही.
हॅलो हॅलो, 150 रुपये. एवढं का रागाने पाहिजे मग? माल आहे का आता? माल राहिले का? 15 पुढे येते 15.
15.
माल झालं जरा.
तुम्ही तुम्ही कसं सांगितलं?
जे माल माझ्याकडे काय झालं ना त्याचे खुडे पण मला माहिती आहे किती झाले. पण लावायचे
किती?
काय लावलं?
बोला ना तुम्ही.
बोला किती जाळ आहे?
नाही बोलत काही. सगळा 30 एक आहे.
तो साईज मोठा आहे असं 7-8 बरं का? साईज मोठा आहे.
हे सर सगळं लावला का?
किती माल 8 जाळे.
त्याला 250 लावा, याला 175 लावा, याला 150 लावा. जाय दे गाडी.
एक आहे.
जाय रे, ते पलटी मारून तिथे.
एक आहे, बाकी काय केली?
हलकं बाकी नाही, पलटी जाय, पलटी गेली, पलटी जाय. 211 रुपये पलटी. मग काय लावायचं?
तुम्हाला जाईल ना 250 रुपये.
250 लावा ते 300.
हॅलो.
मोठा माल मोठा मध्ये.
225 रुपये लागेल का? 30 होईल का पलटीला?
कोण आहे?
30 रुपये होईल का पलटीला? अरे हेच मला आपण 800ला घेतले, हेच सोनं आपण 100 800. बाकीचं काय करायचं मग? सर सगळं घेऊन राहिलो मी.
250 लावा.
नाही लागायचे.
एक नंबर फोन आला होता तुम्हाला कोणाचा?
जाय दे लोक, जाय आता.
फोन लावा मला, कुठे यायचं मला?
पलटी मारून पैसे रोज घेऊन जा.
आजची काय परिस्थिती? चांगले माल.
हो, आज चांगले मालाचे पुरुष 400 450 रुपये. हे चांगले माल बरं का, VVIP माल. हलके माल हे 200 225 250 रुपये चालू आहे.
शाहू?
शाहूचं वक्कल नाही पाहिलं, पण शाहू चांगला असेल तर मग जाईल 400 450 रुपये पर्यंत. परिस्थिती थोडी नाजूकच आहे. चौकट.
बाजार काय काय वाटतं, ही टिकून राहील?
बाजार हीच राहील आता मुश्किल आहे, कारण चौकट माल चालू झाले.
चांगले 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 मग 300 350 रुपये भरून एमपीमध्ये. परिस्थिती अशीच राहील, जेमतेम मुश्किल आहे आता, तसंच राहील. आता हिडदीची पण मी आता बंद करणार उद्यापासून. साऱ्या शेतकऱ्याला विनंती हो, यदा कदाचित माझ्या एका शब्द जर चुकीचा केला असेल तर माफी मागतो. धंदा जवळजवळ संपत झाला आमचा.
नाही, काय नाही चुकेल.
नाही, चुकत माणूस कधी चुकत नाही.
काय काय पाहतो व्हिडिओ, काय काय चुकेल
मी एका एका क्लिपमध्ये सांगितलं होतं 1000 रुपये बाजार होते, त्याच्या 8 दिवसानंतर 1000 रुपये टमाटे गेलते, 800 900 1000 गेलते, पण ते 8 दिवस घेतले, मी तिसऱ्या दिवस सांगितलं होतं, तेवढे फरक जातो.
झाले.
सॉरी, काही चुकलं असेल तर.
जे आहे ना तसंच निघाल ते.
नहीं आओ बता दो, चिट्ठी लेके जाओ मेरे से, फिर जाओ.
हा बोललो ना तुला, मग काय होईल?
हो सोनू शेठ, काय मागितलं तुम्ही मगाशी ना आता तुम्ही लगेच
ही मालाची गाडी झाली भाऊ.
लय कोणता काम आहे भाऊ. मागा व्यवस्थित मागा.
बोल ना, द्यायचं बोल रे तुम्ही बाजार 600 म्हटल्यावर मी काय मागू मग?
तेव्हा साऊ येते, साऊ येते, साऊ येते.
अरे एवढी बाजार नाही आहे, 5 रुपयापर्यंत सौ गेली मी. जे खरी परिस्थिती सांगतो तुला. आणि याच्यात तुम्ही दिले असेल तर तुमच्याकडे गिरेक असेल हे पण द्या भाऊ. आमच्या माणसाचा विश्वास तोटा नका करू.
मग काय बाजार चालतील तुला?
5 रुपये लागेल माझ्याकडे.
व्यवस्थित लावा ना, काय पाचचा माल आहे का काय?
20 झाले ना, एक ना मालिक ना हे देख.
वीस झाला आहे, जो आहे तो आहे.
मग ते डोळे बंद करून खाली होतो ना माझ्याकडं.
हा
हा, मग तेवढाच विषय, बाकी नाही काही.
ये
हे बोल ना काय लावायचं? नाही ते नाही पास व्हायचं आपल्याला. हे 20 आहे, हे 20 आहे ना.
वीस आणि त्याच्या गोल्ट आहे, 4-5 गोल्ट आहे.
हा गोलटे पण खाली करते त्याचे गोलटे 150 आणि माल एक नंबर 500, 500 रुपये.
एक एक खरडा आहे बरं का त्याची, एक खरडा आहे.
नाही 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 साडे एक 400 मध्ये पण साऊ गेले मग.
थोडं टाका थोडं.
नाही नाही नाही.
आजची काय परिस्थिती?
आजची परिस्थिती चांगले माल 4.5-5 पर्यंत.
आणि मीडियम?
मिडियम गिरवले 250-300.
250-300. हे काय भाव घेतला मीडियम? हे काय भाव घेतलं मीडियम?
हे 300 रुपये घेतला आपण.
300 रुपये. बाजार काय वाटतं?
बाजार पुढं जरा मग लोकल मंड्या चालू झाले ना. हे चाल दादा, एकदम व्यवस्थित लावले दादा, लोक सारखं नाही केलं, जे घ्यायचं तेच मागितलं.
लोकल
तर गोल्टी पण राहू दे सर मला. किती 20 गोल्टींची गोल्टी पण राहू दे.
मला
एकदम व्यवस्थित केलं सर.
मला टाका थोडे थोडं जास्त देतो.
अरे एकदम व्यवस्थित. आता काय जे आपल्याला लोक सारखं खडखड नाही करत, ते पलटी करायचं आहे नाही रे.
350 350
उतरू खाली लोक सारखं ते जाऊन ना आमच्या इथे गाड्यावर खडखड नाही बरं का, पलटी करून घ्यायचं आणि मग पेमेंट घ्यायचं लागेल.
काय ते टाका वरून तुमच्या हिशोबाने.
नाही माल नाही तसं, मीडियम माल आहे खाली.
येडे ना मग
माल मोठा असला तर टाकला असतं मी तिथे.
वरती टाका.
नाही म्हटलं भाऊ. तुम्ही लक्ष बसेल नाही म्हणून मी गोटी घेत नाही, फक्त तू 20 गोटी टाकून राहिलो मी. चल.
शाहूचा काय बाजार आहे?
शाहू 5, 6, 7, 6, 6.5 पर्यंत पण गेला चांगला तो.
19 और ये 7. 7 लावा ते. आणि 2 नंबर 11 आहे.
2 नंबर टाकशाल का?
हा मग टाकतील. हा टाकतील.
मीडियम द्या फक्त. मीडियम किती देतो?
2 नंबर किती आहे?
11च आहे.
हे ना ते?
राम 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 राम.
मला दाखव बा म्हणजे मग.
कोणता काय लावला?
बाजार चाललेत काय बघा.
माल मीडियम माल आहे, मोठे माल नाही.
कालच्या मालापेक्षा मोठा माल आहे.
आहे, पण बाजार
काल तुमचा ढिगाशील दिसला ना, त्याचे 3 जाळे ते सेपरेट माल एकदम स्वॅक निघाला.
बाजार थंड.
जसं काल दाखवलं मला त्याचे 3 जाळ्या एक्स्ट्रा काढून आणले.
बाजार थंड कमी नाही लावणार तुम्हाला माहिती. कमी लावेल असं वाटतं का?
काल
नाही म्हणत.
माल तुम्ही आता पलटी करावं लावा लागेल.
बाजार नाही येत ते काही ते सांगतो.
नाही नाही.
बाजार कमी येत.
करा करा सबस्क्राईब तेवढं करा. काल मी तुमचं ऐकलंय, काल मी आज माझं ऐका.
घेऊ करून द्या इकडं. अहो मांडलं बिंडलं काय करायचं आपण इकडं घेऊ बरोबर. द्या इकडे.
100 125 आहे की नाही?
एकच कर, एकच कर, नको तिकडे, तिकडे नको वाढू, इकडे थोडा वाढव. खाला वाढी तू वेड्या, तिकडे वाढवलं परत.
कुठं गेले शेठ?
पळाले.
शेठ पळाले. अरे डायरी सोडून पळाले तिथं. निलेश शेठ, आहो डायरी तर घेऊन जा तुम्ही. पद्धतशीर केलंय मी. सगळं पद्धतशीर आहे. ये बाई राहिलं बरं का, याचं करू नंतर ये आधी असं नका करू.
चालेल.
19.
39 केले माऊली त्या.
19 आहे.
61 करा, 61 करा.
61 करा.
तेच राहू द्या, तेच राहू द्या शेठ. माल मिडियम आहे.
माल जो आहे
हा इकडचा 19.
तुम्ही एवढा 10 10 वाढवली, मला मारला असं नाही करू.
2 नंबर लावला तुम्ही.
2 नंबर काय आहे?
150 चालू आहे.
आहे का?